नमस्कार मित्रांनो, तर कमळी मालिकेत आपल्याला पुढील भागांमध्ये असं बघायला मिळणार आहे की ऋषी ही कमळीची हाताला पट्टी बदलत असतो आणि नयनतारा ऋषीसाठी कॉफी घेऊन येत असते, पण त्याच्या रूमकडे चाललेली असते म्हणून राधिका ऋषीला फोन करून हे कळवते की नयनतारा तुझ्या रूममध्ये येते. कमळी विचारते, सर काय झालं, कोणाचा फोन होता, तुम्ही एवढे गोंधळलेले का आहात? ऋषी हा फोन ऐकूनच घाबरून जातो आणि तिथे आई येते म्हणून कमळी म्हणते, अरे देवा, मी निघते आता. इथून कमळी दरवाजातून जात असते, पण ऋषी म्हणतो थांब जरा, तिकडून आई येते आणि तिथून नको जाऊस. कमळी विचारते, मग काय करू? तेव्हा ऋषी म्हणतो की तू इथे लप, मी बघतो काहीतरी. ऋषी कमळीला कपाटाच्या शेजारी लपवतो आणि तो रूमच्या दरवाजातून बाहेर पडतो. तेवढ्यातच तिथे नयनतारा येते आणि नयनतारा म्हणते, ऋषी मी तुझ्यासाठी कॉफी आणलेली आहे. ऋषी म्हणतो, आई तू का आणलीस कॉफी? अगं मी मेडला सांगितलं असतं ना, त्यांनी आणून दिली असती. नयनतारा म्हणते, त्यात काय झालं, चल आता कॉफी घे आणि मला मीटिंग संदर्भात बोलायचं आहे तुझ्याशी. ऋषी म्हणतो, आई ही वहिनीची रूम आहे आणि इथे कशाला बसायचं आहे, तुझ्या रूममध्ये जाऊ आपण बोलू. नयनतारा म्हणते, ठीक आहे असं म्हणते आणि ऋषी म्हणतो, तू पुढे हो, मी येतोच. नयनतारा तिच्या रूममध्ये जाते. ऋषी रूममध्ये जातो आणि कमळीला म्हणतो, कमळी समोर बस, कॉफी घेणार का तू? कमळी म्हणते, नको, त्या गेला ना का? तेव्हा ऋषी म्हणतो, हा आई गेली आणि मी तुझ्या सोडतोय आणि इथेच बस. कमळी तिथे बसते आणि ऋषी कमळीला हॉस्टेलवरती सोडतो आणि थोड्या वेळाने कमळी निंगी दोघीही कॉलेजला येतात. निंगी पाण्याची बॉटल भरायला जाते आणि कमळी पुढे जात असते, तिच्या क्लासमध्ये जात असते. अनिका तिला भेटते आणि अनिका म्हणते, ए गावछाप, कुठे चालली आहे तू? कमळी म्हणते, अनिका माझी वाट सोड. अनिका म्हणते, ए मी तुला वॉर्न केलेलं आहे, तू आ कबड्डीमध्ये फॉर्म का भरला नाहीस? आणि भरला असतील ना तर कबड्डी खेळण्याचा विचार करू पण नकोस. कॉलेज माझं आहे आणि मी कबड्डी टीमची कॅप्टन आहे आणि मला तू माझ्या टीममध्ये नको आहे. तू इथे शिक्षण घेते ना तेवढंच कर, त्यावरच फोकस कर. तुला शिक्षण घ्यायचं नाही आणि घ्यायचं काय करायचं ते तू ठरव, पण हो ग्राउंडवरती अजिबात यायचं नाही आहेस. तू जर ग्राउंडवरती आलीस ना तर तुझं खेळणं मी बंद करून टाकेल, समजलं? त्यामुळे माझ्यापासून माझ्या टीमपासून तू कायमचं लांबच राहायचं आहेस. आणि तिथून ती निघून जाते. कमळी विचार करते की तिथे निंगी येते आणि निंगी विचारते, कमळी काय झालं, कसलं टेन्शन घेते तू, काय विचार करते का? तेव्हा कमळी म्हणते, काही नाही. निंगे, चल मग आता सिलेक्शनला जाऊ. कमळी विचारते, निंगे, आपण हे जे काही करतोय ते बरोबर करतोय ना? यामुळे आपल्या अभ्यासावरती परिणाम तर नाही होणार ना निंगे? तेव्हा निंगी म्हणते, कमळी, अगं तू सिरियसली बोलतेस का? अगं कमळी, जग इकडचं तिकडे झालं तरीही तुझ्या अभ्यासावरती काहीही फरक पडणार नाही आहे. मग तू हा एवढा सगळा विचार का करतीये? चल आपण सिलेक्शनसाठी जाऊ. दोघंही सिलेक्शनसाठी जातात आणि तिकडे जाऊन फॉर्म देतात. कमळी मॅडमला म्हणते, मॅडम, आम्हाला पण टीममध्ये यायचं आहे, आमचं पण सिलेक्शन करून घे ना. मॅडम म्हणतात, हो कमळी, जर तू चांगली खेळलीस तर तुझंही टीममध्ये सिलेक्शन होईलच. चला आता फॉर्म अप करूया आणि सिलेक्शनसाठी तयार व्हा. तेवढ्यात तिथे अनिका येते. अनिका म्हणते, नो मॅम, इथे सिलेक्शन नाही होऊ शकत, ह्या टीम सिलेक्शनसाठी खेळू शकत नाही. मॅडम विचारतात, का? मला काही कळत नाही आहे, हे असं बोलतेस तू? आणि अनिका अनिका तू म्हणते, मी सांगते ना तुम्हाला, त्यामुळे नाही खेळू शकणार मॅडम. तेव्हा मॅडम म्हणतात, अनिका, ह्या इथे एवढ्या मुली सिलेक्शनसाठी आलेल्या आहेत, दरवर्षी ट्रायल घेऊन मगच सिलेक्शन होतं. अनिका म्हणते, पण मॅडम, ह्या वर्षी स्पोर्ट्स टीमचे हेड पण मीच आहे आणि कॅप्टनसुद्धा मीच आहे कबड्डीची, आणि आणि अ कॅप्टन, मला असं वाटतं की दोघीही माझ्या टीममध्ये मला नको आहेत. मॅडम म्हणतात, मान्य आहे सगळं, पण अगं तू आधी या दोघींचा गेम तर बघ आणि नंतर डिसिजन घे. निंगी म्हणते, मॅडम अहो, ही काही बोलूच शकणार नाही, कारण हिला चांगलंच माहिती आहे कमळी हिच्यापेक्षा एक नंबर खेळते आणि त्यामुळे ही असं बोलते. मॅडम अहो फक्त घाबरतात आणि त्यामुळे हिचा थरकाप उडालेला आहे. मॅडम म्हणतात, निंगी, तसं नसतं अगं, ही टीमची कॅप्टन आहे आणि कॅप्टन कोच हे दोघे मिळून सिलेक्शन करत असतात आणि त्यामुळे अनिकाचा डिसिजन पण तेवढंच महत्त्वाचा असतो. अनिका म्हणते, कळलं का निंगू टिंगू, माहिती तर नसतं आणि कशाला नाक खुपसत असतात, आणि अ कॅप्टनमध्ये माझा डिसिजन असेल, मला तुम्ही दोघी माझ्या टीममध्ये नको आहेत आणि म्हणजे नकोच आहेत. मॅडम म्हणतात, अनिका, हे असलं बोलू नकोस तू, आता तुमचे पर्सनल प्रॉब्लेम जरा बाजूला ठेव, आपल्याला एक छान टीम बनवायची आहे आणि कुठल्याही मुलीचा परफॉर्मन्स बघितल्याशिवाय तू कोणत्याही असं रिजेक्ट करू शकत नाही. अनिका म्हणते, ठीक आहे, मग मी माझ्या आजीला फोन करते आणि ह्या कॉलेजमधली कबड्डी कायमची बंद करून टाकते.
तुम्ही जे पार्शालिटी करताय ना आणि ह्या कमळी टमळीला पुढे ढकलण्याचा प्रयत्न करताय ना, ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि त्यामुळे मी असंच करणार. कमळी म्हणते, अनिका अगं कसं बोलतेस तू? साधना मॅडम आपल्या शिक्षिका आहेत, गुरु आहेत आपल्या त्या, आणि तू त्यांना असं बोलतो बोलते, त्यांचा अपमान कसा काय करू शकतेस? अनिका म्हणते, झालं का तुझं बोलून? आता ह्या सगळ्यांपासून लांब राहतो. तेवढं तिथे प्रिन्सिपल येतात. प्रिन्सिपल विचारतात, सिलेक्शन कसं चालू आहे? अनिका म्हणते, प्रिन्सिपल सर thank God तुम्ही इथे आलात. बघा ना मॅडम अहो दोघांना फेवर करताय. अहो अ कॅप्टन अचा कॅप्टन मी आहे. असं वाटतं की या दोघी मला माझ्या टीममध्ये नको आहे, पण मॅडम काय ऐकतात आणि नाही आहेत आणि ते म्हणतात की माझ्या निर्णयाला काही किंमत आहे की नाही? सर विचारतात, साधना मॅडम अहो कमळीला कबड्डी खेळता येत नाही आहे, या हरली का ती? साधना मॅडम म्हणतात की नाही सर, अहो कमळी खूप छान गेम खेळते, मी पाहिलं आहे. आणि ते अनिका म्हणते, ते सगळं भूतकाळामध्ये होतं, आता माझा निर्णय हाच आहे की कमळी टीममध्ये खेळणार नाही. या दोघीही मला माझ्या टीममध्ये नको आहे. प्रिन्सिपल सर तुम्हीच ते डिसिजन घ्या आणि कारण काय ते सांगा. टीम माझ्या अ टीममध्ये आता कॅप्टनला तर काही भाव मिळत नाही. निंगी म्हणते, सर तुम्ही तरी काहीतरी बोला. अहो आमचा खेळ बघितल्याशिवाय ही आमच्या कशी काय असं आमचा फॉर्म रिजेक्ट करू शकते? अनिका म्हणते, लिंबू टिंबू तुला सांगितलं ना ह्या सगळ्यांपासून तू लांब राहा आणि विसरू नको हे कॉलेज माझं आहे आणि माझ्या आजीचं आहे आणि इथे तेच होणार जे मी बोलणार, समजलं? सर म्हणतात, अनिका तू हिच्याशी मॅच खेळली आणि हिला हरवलंस ना आणि मग तू म्हटलीस की हीच सिलेक्शन होणार नाही तर काहीतरी विचार करू शकतो आणि सगळ्यांना कळेलसुद्धा की तू किती चांगली खेळाडू आहेस. त्याशिवाय सगळ्यांना हेही कळेल की तुला कॅप्टन का बनवलेलं आहे आणि त्यानंतर तुझ्या डिसिजनला कोणीच विरोध करणारच नाही आणि प्रश्नच येत नाही, समजलं? तेव्हा अनिका सरांना बोलण्याचा सरांचा बोलण्याचा विचार करते आणि ती म्हणते, हो सर तुम्ही बोलताय ना ते अगदी बरोबर आहे, असंच करायला हवं. अनिका कमळीला म्हणते, ए गावछाप चल आता ही मॅच तुझ्याविरुद्ध झाली आणि माझी अशी होईल आणि आता फक्त आपण दोघीच खेळणार, फक्त दोघी दोघींनी अटॅक करायचा आणि दोघींनीच डिफेन्स करायचा. कमळी म्हणते ठीक आहे. म्हणते अनिका म्हणते कमळी थोड्या वेळाने समोरासमोर येतात आणि दोघीही कबड्डी खेळतात. कमळी थोडी घाबरत असते आणि निंगी म्हणते की कमळी तू का घाबरतेस? अगं आपल्या मातीतला खेळ आहे ना आणि आपण आपल्या मातीतला खेळ खेळून इथे आलेलो आहे, मग तू अजिबात घाबरणारच नाही आहे, तू खेळ क खेळ. आणि कमळी आणि अनिका दोघीही खेळतात.
अनिका अटॅक करायला येते आणि तिथून निघून जात असते. कमळी तिला धरते आणि अनिका तिच्या पोटात हाताचा कोपरा मारते आणि समोर निघून जाते. निंगी म्हणते, कमळी आता काही कर, फक्त त्या माकडेला हरव आता बस, बाकी काहीच नाही. आणि तुला कमळी अटॅक करायला जाते. कमळी जात असते आणि अनिका तिचा मुद्दाम पाय खेचते आणि कमळीला ती लाईनपर्यंत पोहोचू देत नाही. अनिकाला आठवतं की आतापर्यंत कमळीने आपल्याला कसं हरवलेलं होतं आणि इथपर्यंत पोहोचलेली होती. अनिका कमळीच्या हाताला जिथे लागलेलं असतं तिथे मुद्दामच जोरात दाबते आणि कमळीला खूप त्रास होत असतो. दोन्ही वेळेसही कमळी हरलेली असते आणि कमळी खाली पडून आपला हात बघत असते. अनिका म्हणते, साधना मॅडम, अहो मी तुम्हाला म्हणत होते ना, ह्या गावछाप मुलींना पुन्हा गावाला पाठवून द्या कोंबडी पकडायला. आणि अहो ह्या गावछाप मुलींना हेच जमतं. तरीही मी तुम्हाला म्हटलं होतं ह्या दोघी माझ्या टीमसाठी सुटेबल नाही आहेत, पण तुम्ही ऐकलंच नव्हतं. बघितलं ना, आता मला माझ्या टीमसाठी बेस्टच प्लेअर पाहिजेत आणि ह्या दोघींना काहीच खेळता येत नाही. आता ह्या दोघींना घेऊन मी माझ्या टीमचं स्टँडर्ड लो करू शकत नाही. अहो मी माझ्या टीमसोबत कॉलेजला रिफरेन्स आणि रिप्रेझेंट करते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. मग ह्या दोघींना माझा खेळमध्ये का बिघडवायचा आहे? मॅडम, कबड्डी सोडून तुम्हाला जो डिसिजन घ्यायचा ना तो घ्या, पण कबड्डीचं डिसिजन फक्त मीच घेणार. प्रिन्सिपल म्हणतात, साधना मॅडम, अनिका बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. अनिका जर खेळून आपल्या कॉलेजची जबाबदारी घेणार असेल तर ह्या सगळ्यासाठी आपली काहीच हरकत नाही आहे. सर कमळीला म्हणतात, कमळी तू प्रॅक्टिस करत राहा, पुढच्या वर्षी तू नक्कीच जिंकलीस जिंकशील. प्रिन्सिपल सर, साधना मॅडम तिथून दोघेही निघून जातात. कमळी रडत असते आणि अनिका आपल्या मैत्रिणींसोबत जल्लोष साजरा करत असते. रात्री अनिका आपल्या घरी येते आणि मैत्रिणींनाच फोन करून आज सकाळी काय काय झालं ते रंगवून सांगते आणि तेवढे तिथे कामिनी येते. अनिका कामिनीचा हात धरते आणि डान्स करते. ती कामिनीला म्हणते, आजी मी खूप खुश आहे. कामिनी विचारते, का आज एवढी हॅप्पी का आहेस तू अनिका? तेव्हा अनिका म्हणते, आजी तुला माहिती आहे का आज काय झालं ते? आज फायनली मी त्या गावछापला हरवलं एकदाचं, आणि एवढंच नाही आणि तो लवकरात लवकर त्या गावछापला मी माझ्या आयुष्यातून सुद्धा आऊट करणार आहे. कामिनी म्हणते, अगं तुझ्या आयुष्यातून ती आऊट होईलच, पण ऋषीच्या आयुष्यातून कॉलेजमधून ती आऊट व्हायला हवी ना. अनिका म्हणते, आजी मी माझा मूड हॅप्पी ठेवला आहे आणि तू माझा मूड सॅड करायचं बघते का? आणि तुझं माझा मूड एकदम ऑफ करून टाकला आहे आणि मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी. तुझ्या कामिनी म्हणते, राजा अगं मला तसं नव्हतं बोलायचं, मला हे तुला सांगायचं आहे की त्या कमळीला कॉलेजमधून आऊट करणं अगदी सोपं झालेलं आहे. अनिका विचारते, कसं काय काढणार तिला कॉलेजमधून बाहेर? तेव्हा कामिनी म्हणते, आपल्याकडे एकदम जालीम उपाय आहे, तू ऐक. आता कामिनी प्रिन्सिपल सरांना फोन लावते आणि कामिनी प्रिन्सिपल सरांना म्हणते, प्रिन्सिपल सर अहो मी जसं सांगते ना तसं नाही केलं तर तुमच्यावरती प्रॉब्लेम येईल. आणि सर्व विचारतात की काय झालं? आणि कामिनी म्हणते, तुम्हाला आठवतं आहे ना की आपल्या कॉलेजमध्ये एका गावंढळ मुलीला ॲडमिशन मिळाली होती, पण ह्या वर्षीच्या कबड्डी टीममध्ये तिचं सिलेक्शन नाही झालं आहे, म्हणजे ती कॉलेजमध्ये कबड्डी खेळणार नाही. म्हणजे जर ती स्पोर्ट्स कोटामधनं येऊन जर टीममध्ये खेळू शकत नाही तर त्याचा फायदा तरी काय आहे? आणि हो, ती स्पोर्ट्स कोटामधून येऊन खेळू शकणार नसेल तर तिने कॉलेजमध्ये तरी कशाला राहायचं? स्पोर्ट्स कोटात पण फायदा होणार नाही आणि कॉलेजला पण फायदा होणार नाही. त्यामुळे मला तुम्हाला एक सुचवायचं आहे, तुम्ही त्या कमळीला उद्याच्या उद्या कॉलेजच्या बाहेर काढायचं. अनिका हे सगळं ऐकते आणि खूप खुश होते. अनिका म्हणते, बिचारी कमळी, आता तिला कॉलेजच्या बाहेर जावं लागणार, असं म्हणून ती मोठमोठ्याने हसायला लागते. तर दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी अनिका कॉलेजला येते आणि ती सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींना म्हणते, चला आता मोठमोठ्याने हसायचे. आणि तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी मोठमोठ्याने हसायला लागलात. आणि अनिका म्हणते, आता चला रडा तुम्ही. सगळ्यांनी जोरजोरात तिथे रडतात आणि तिथे कमळी आणि निंगी येतात. अनिका म्हणते, चला टाळ्या वाजवा. सगळेजण टाळ्या पण वाजवतात. कमळी आणि निंगी ते आपल्या जागेवरती येऊन बसतात. अनिका म्हणते, तुम्हाला कल्पना आहे का मी यांना काय करायला सांगत होते त्याची शंभू तुला माहिती आहे का? तुझे हे लुझर बेस्टी आहेत ना, आणि त्यांना मी काल हरवलं आणि त्यांना त्यांच्यामुळेच मी सगळ्यांना टाळ्या वाजवायला सांगत होते. ह्या कमळी निंगी दोघींनाही मी चांगलाच पचका केलेला आहे. काय गं, काय कमळी, खूप टिट्यूड दाखवत होती ना, ॲटिट्यूड तेव्हा, आणि आता तुम्हाला काय गं, कुठे गेला तुमचा हा ॲटिट्यूड? आता काय झालं तुम्हाला? आता काल मी तुला दाखवलं ना काय काय मी करू शकते. त्याचं गावशाप, अगं बेस्ट कोण आहे हे सांगितलं होतं, दाखवलं ना काल मी तुला, समजलं ना तुला कोण आहे हे बेस्ट? तेवढा ती तिथे ऋषी येतो आणि अनिका म्हणते, क्लास आपले सर आणि आलेत, गुड मॉर्निंग विश करा सगळ्यांनी आणि सगळेजण उभे राहा. सगळेजण उभे राहतात आणि गुड मॉर्निंग विश करतात. सगळे खाली बसतात. ऋषी कमळीला विचारतो, कमळी तुझा हात बरा आहे ना? कमळी म्हणते, हो बरा आहे. अनिका खूप भडकते आणि अनिका मैत्रिणींना म्हणते, मी ना नोटीस यायची वाट बघत आहे, एकदा का नोटीस आली की मग मज्जा येणार. आणि ह्या गावछापला आज लास्ट डे आहे. आणि तेवढ्यातच नोटीस घेऊन एक पिऊन येतो आणि तो ऋषीला सांगतो, सर कमळी मोहितेला प्रिन्सिपल सरांनी भेटायला बोलावलेलं आहे.
कमळी टेन्शनमध्ये येते आणि कमळी मनात म्हणते, आता काय झालं असेल, मला का बोलवलं असेल? आणि ऋषी म्हणतो, जा कमळी. कमळी प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेला पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की प्रिन्सिपल सर कमळी निंगी यांना कॉलेजमधून काढत असतात आणि सांगतात की कमळी रडत असते. ऋषी तिच्यासोबत बोलतो आणि बघतो आणि सरांशी जाऊन बोलतो. प्रिन्सिपल सर त्यांना सगळं सांगतात आणि ऋषी अन्नपूर्णाला फोन लावतो आणि आपले सगळे कॉन्टॅक्ट वापरून कमळीसाठी प्रयत्न करतो. इथे कमळी रडत असते आणि ऋषी साधना मॅडमसोबत इथे तो कमळीला एक लेटर देतो आणि कमळीला म्हणतो, कमळी हे वाच. कमळी म्हणते, सर मला माहिती आहे, मला कॉलेजमधून निघून जा म्हणून ही नोटीस आलेली आहे ना. सर म्हणतात, कमळी जेव्हा आपल्याला काही सुचत नाही ना तेव्हा एक मोठा श्वास घ्यायचा आणि जे दिलं आहे ते वाचायचं. कमळी ते वाचते आणि ती म्हणते की सर मला कबड्डीच्या टीममध्ये घेतलं आहे. ऋषी म्हणतो, हो कमळी तुला कबड्डी टीममध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे आता जोमाने तयारीला लाग आणि कबड्डीची प्रॅक्टिस कर. अनिका पुढे आ येते आणि अनिका म्हणते, ऋषी सर हे काय बोलताय <clears throat> तुम्ही, कबड्डीची टीम कॅप्टन आहे आणि मी हिला घेणार नाही. तेव्हा ऋषी सर म्हणतात की कमळी तुझ्या टीममध्ये येणारच नाही आहे. काय आहे ना, ए आणि बी असे दोन टीम असणार आहेत. ए टीमची कॅप्टन तू असणार आहेस आणि त्यामुळे तुझ्या टीममध्ये तुला काय करायचं आहे ते कर आणि बी टीममध्ये कमळी असणार आहे कॅप्टन आणि कमळी तू एकदम चांगलं खेळायचं आहे, माझ <clears throat> माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. कमळीच्या डोळ्यात पाणी येताना ऋषीकडे बघते आणि अनिका खूप भडकलेली असते. ऋषी आपल्या विरोधात जाऊन बोलतोय ते तिला काही पसंत नाही. आणि पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.